बारणे यांच्या पिंपरीगावातील निवडणूक कार्यालयाचे रामदास आठवले यांच्या हस्ते उद्घाटन. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या पिंपरी गावातील निवडणूक कचेरीचे उद्घाटन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. पिंपरीच्या डॉक्टर आंबेडकर चौकात जाहीर प्रचार सभा संपल्यानंतर आठवले यांनी पिंपरी गावात जाऊन निवडणूक कचेरीचे फीत कापून औपचारिक उद्घाटन केले. माजी नगरसेवक संदीप वाघेरे यांच्या पुढाकाराने हे कार्यालय सुरू करण्यात आले आहे. कार्यक्रमस्थळी पोहोचण्यास विलंब झाल्याने आचारसंहितेमुळे कोणाचीही भाषणे होऊ शकली नाहीत. निवडणूक कचेरीच्या बाहेर पिंपरी गावातील रहिवाशांनी मोठी गर्दी केली होती. निवडणूक कचेरीच्या उद्घाटन प्रसंगी खासदार श्रीरंग बारणे, आमदार अश्विनी जगताप, उमा खापरे, भाजपचे शहर अध्यक्ष शंकर जगताप, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाळासाहेब वाल्हेकर, आरपीआयचे नेते बाळासाहेब भागवत, परशुराम वाडेकर, चंद्रकांता सोनकांबळे, कुणाल व्हावळकर, भाजपचे नेते, महायुतीचे माजी नगरसेवक तसेच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.